नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी ChandraShekharNene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. आपल्याला आत्ता डावोस येथे ट्रम्प महाशयांनी जे भाषण केलं आणि त्या भाषणानंतर त्याचे जे परिणाम झाले त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं. इंग्रजीत एक फार उत्तम म्हण आहे, ती म्हण अशी आहे, a bull in a china shop. म्हणजे चिनी मातीच्या भांड्यांच्या दुकानामध्ये एक जर बैल शिरला तर तो बैल नुसत्या हालचालीने कित्येक भांडी फोडून टाकतो. ट्रम्प साधारण तसंच थोडंसं झालंय की काय अशी शंका येते, कारण डावोसमध्ये त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणात त्यांनी Europe च्या प्रत्येक नेत्याचा धडधडीत अपमान केला. आतापर्यंत अमेरिका जे काही काम करत होती त्या सगळ्या कामाचं श्रेय घेतलं आणि Europe ने त्यांना त्या कामाचं श्रेय दिलं नाही किंवा त्या कामाचा मोबदला दिला नाही, तेव्हा आता मात्र पैसे द्याल तरच काम होईल अशा प्रकारची काहीशी आडमुठी भूमिका घेतली. आणि त्या भूमिकेला अनुसरून त्यांनी सांगितलं की इतके दिवस काम केलं त्याचा मोबदला म्हणजे म्हणजे कसं आपल्याकडे काम करणारी भांडीवाली आली मोलकरी आणि ती म्हणते मी इतके दिवस काम केलं तुमच्याकडे आणि तुम्ही मला कमी पगार दिला, यास तो मी हे एक तुमचं मोठं बातेला घेऊन जाते. साधारण त्याच वृत्तीची परिस्थिती या माणसाने आणली की नाहीतरी तुमच्याकडे GreenLand नावाचं जे बेट पडलेलं आहे, बर्फाने झाकलेलं आहे, म्हणजे तो बर्फाचा गोळा मला खायचा आहे आणि खायचा आहे म्हणजे काय, त्याचे पैसे द्यायचे नाही, काही करायचं नाही, आता हा माझा झाला. अहो, इथे येण्याच्या आधी त्यांनी नकाशामध्ये त्या ग्रीनलँडवरती एक अमेरिकन झेंडासुद्धा लावून टाकला. आता नकाशातच लावलाय, पण याच्यापुढे तो ग्रीनलँडवर झेंडा लावायला म्हणूनच निघालेला आहे. अर्थात ग्रीनलँडचं जे खरे मालक आहेत ते Denmark हा छोटासा देश आहे, अगदी बारका देश आहे. म्हणजे ग्रीनलँडच्या पेक्षा Denmark हा स्वतः मला वाटतं एक विसांश इतका लहान देश आहे. मग GreenLand कसं त्यांच्याकडे आलं? त्याचं उत्तर ट्रम्पनीच दिलं की काही नाही, तुमचे नावारी जे नौका घेऊन निघाले होते ते पहिल्यांदा त्यांना GreenLand दिसलं म्हणून त्यांनी आपल्या ग्रीनलँडवरती स्वतःचं मालकी स्थापन केली. तर खरं सांगू का तुम्हाला, अमेरिकेमध्ये सुद्धा काय झालेलं आहे, हा कोलंबस पहिल्यांदा जाऊन तिथे धडकला म्हणून कोलंबसला फायनान्स ज्या देशाने केलं होतं ते स्पेन, म्हणून स्पेननी अमेरिकेवर मालकी केली. त्याच्यानंतर डच लोक गेले म्हणून त्यांनी अमेरिकेवर मालकी स्थापना केली. तुम्हाला जर माहिती असलं तर न्यूयॉर्क हे जे बेट आहे, मनहॅटन नावाचं ते बेट होतं. मनहॅटन हे नाव रेड इंडियन लोकांच्या भाषेतलं नाव. अमेरिकेतली अनेक नावं ही रेड इंडियन भाषेतली आहे. अमेरिकेतले जे पहिले लोक गेले होते ना, ते लोक दर्यावर्दी होते, पण साहित्यिक विद्वान अशा प्रकारचे असणं शक्यच नव्हतं. ते लोक कशाला आपलं घर सोडून अशा धोक्याच्या प्रवासाला जातील, त्यामुळे त्यांना नावं ठेवता येत नाही. ते चांगल्या अर्थाने म्हणतोय, नवीन जागा सापडली की त्याला नाव काय द्यावं हे त्यांना कळत नसेल, आणि म्हणून तर न्यूयॉर्कसारखं नाव आलं. पण न्यूयॉर्क भागाचं नाव आधी काय होतं माहिती आहे का? न्यू ॲम्स्टरडॅम.
कारण तिथे डच लोक पोचले होते. हे मनहॅटन बेट त्यांनी, डच लोकांनी रेड इंडियन लोकांकडनं विकत घेतलं. रेड इंडियन लोकांना म्हटलं, याचं काय नाव आहे? ते म्हणले मनहॅटन. चला, आम्ही याचं मनहॅटनच नाव ठेवू. कनेटिकट नावाचं संस्थान, तोही रेड इंडियन शब्द आहे. अनेक शब्द आहेत असे, जाऊ दे. तुम्हाला जर माहीत नसलं तर अमेरिकेत एक दिल्ली नावाचं सुद्धा गाव आहे, कारण मग त्यांनी आजही त्या गावांची नावं तिथे दिली. एक जाता जाता गंमत म्हणून सांगतो, अमेरिकेतलं फिलाडेल्फिया हे फार प्रसिद्ध शहर आहे. फिलाडेल्फिया अमेरिकेतलं राजकीयदृष्ट्या नंबर दोनचं शहर आहे वॉशिंग्टन नंतर, कारण अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा हा फिलाडेल्फियामध्ये सही केलेला आहे. तर त्याला डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडन्स म्हणतात ना, बेंजामिन फ्रँकलिन आणि जॉर्ज वॉशिंग्टन, थॉमस जेफरसन आणि अँड्र्यू जॅक्सन या चौघांनी मिळून तो सही केलेला आहे. लिंकन तेव्हा नव्हता हा, तेव्हा एक खूप लिंकन खूप नंतर आला. ही सतराशे शहात्तर सालची गोष्ट. पण फिलाडेल्फिया हे नाव सुद्धा अमेरिकेने उधार घेतले, तुम्हाला माहिती आहे का? जॉर्डनमध्ये अम्मान म्हणून जॉर्डनची जी राजधानी आहे, त्या राजधानीचं खरं नाव आहे फिलाडेल्फिया. फिलाडेल्फिया या नावाचा जर आपण डिकोड केलं नाव, तर फिल म्हणजे प्रेम, डेल्फी म्हणजे एक देव होती, एक देवी त्यांची, ज्ञानाची देवी, तिला डेल्फी म्हणायचे. तर त्या देवीचे भक्त जिथे होते, म्हणजे आपण जसं ललितपूर म्हणतो, ललिता देवीचे भक्त ज्या गावी राहिले त्याला ललितपूर म्हणतो, अशी आपण नावं देतो की नाही, तसं ते फिलाडेल्फिया नाव होतं. तिथे डेल्फीचं मोठं मंदिरही होतं. तेच नाव यांनी उचलून घेतलं. अरब लोकांनी जुनं अमान नाव होतं ते तिथे दिलं. अशी नावांची बदल तर चालत असतात. आणि अगदीच तसं केलं नाही तर मुंबादेवी, त्यातनं मुंबई, त्यातनं बॉम्बे आणि आता पुन्हा मुंबई, आपल्यालाही माहिती आहे. असो, ही नावाची गंमत जाऊ दे. पण ट्रम्प महाराजांनी तिथे जाऊन काय भाषण करावं की आता हे डेन्मा Denmark ला सांगितलं की बऱ्या बोलांनी हे आम्हाला देऊन टाका. बघा हा, माझ्याकडे खूप सैन्य आहे, माझ्याकडे खूप पॉवरफुल हत्यारं आहे आणि तुमची जी नाटो संघटना आहे त्याचा मूलाधार तर मीच आहे. नाटोच्या सर्कसचा मुख्य मधला खांब म्हणजे अमेरिका आहे, गोष्ट खोटी नाही आहे. नाटोचा बजेटचा एक प्रचंड मोठा भाग अमेरिका उचलते आणि त्यामुळे Europe आतल्या देशांना स्वतःच्या संरक्षणावरती फार खर्च करायला लागत नाही. हे सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं की तुमची सगळी जी मजा चालली आहे, तुमच्या इथे मेडिकल सिस्टीम चांगली आहे, लोकांना पेन्शन तुम्ही फुकट देता, लोकांना बेरोजगारी अलाउन्स देता, हेच तो बेरोजगारी भत्ता, बेकार भत्ता तो देता, हे सगळी मजा चालली आहे कारण तुम्हाला संरक्षणाकरता खर्चच लागत नाही, तो आम्ही करतो, आम्ही म्हणजे अमेरिका करतो. तर त्याकरता ट्रम्प म्हणला की आता हे जाऊ दे, झालं गेलं गेलं, पण हे बेट मात्र मला हवं. ते म्हणतात ना की मला तर बरेचदा वाटतं हा मागे पृथ्वीचा गोल आहे ना, त्या गोलाला फिरवलं तर ट्रम्प रोज सकाळी ते गोल फिरवत असेल आणि ते फिरत्या गोलावर बोट ठेवायचं, जो देश मिळेल आता माझा हा देश पाहिजे. इतके दिवस तो व्हेनेझुएला त्यांनी घेऊनच टाकलाय. त्याचंही उदाहरण दिलं बरं का भाषणामध्ये, की तुम्हाला माहितीच आहे अमेरिकेची शक्ती किती, व्हेनेझुएलाला मी किती काहीतरी सांगितलं, दोन तास तीस मिनिटामध्ये व्हेनेझुएलावरती आम्ही कब्जा केला आणि राष्ट्रपतीला उचलून घेऊन गेलो. तसं करू का हे सांगितलं नाही, ही अशी अध्यारूढ धमकी असते. आणि Denmark ने खूप विरोध केला, Europe च्या काही देशांनी विरोध केला, सगळ्या देशांनी अजून त्याला मान्यता दिली नाहीये. ते म्हणतात तुम्ही आमची भूमीच कशी घेता, मग मी पैसे देतो त्याचे. असं काही होतं का? उद्या तुम्हाला कोणी तर सांगितलं की मुंबई आपण कोणाला तरी विकत देऊया, अमेरिकात आला ट्रम्पच आला, म्हटलं मुंबई मला फार आवडली, देऊन टाका, नाही ती भेटच आहे, तुम्हाला काय करायची, माझ्याकडे देऊन टाका ते, मी त्याचे पैसे देतो, आपण देणार आहोत? कुठलाच स्वाभिमानी देश असं करणार नाही. परंतु ट्रम्पनी एवढी दादागिरी चालवलेली आहे की त्याला विरोधही कोणी अजून केलेला नाही. सध्या आता त्याचं लक्ष गाझावरती पण गेलंय बरं का. गाझावरती बोट बहुतेक ठेवले आणि सांगितलं हा गाझा आपल्याला पाहिजे. आणि आता लोकांनी त्यांना प्रश्न विचारला की युनायटेड नेशन्स, हे संयुक्त राष्ट्र संघ, याची कुठे परमिशन घेतली? ट्रम्प म्हणला खरंच की त्यांना विचारायचंच राहून गेलं, आपण दुसरीच कंपनी काढूया, या कंपनीची प्रॉपर्टी नाही तर ही नाहीच आहे. त्यामुळे त्यांनी एक दुसरी company Gaza peace plan committee म्हणून एक कंपनी काढली आहे आणि त्या कंपनीच्या मेंबरशिप करता प्रत्येक मेंबरनी एक अब्ज डॉलरचे पैसे भरायचे असं एक आवाहन केलं. टिपिकल व्यापारी वृत्ती, दुसरं काही नाही. व्यापारी वृत्तीमध्ये सगळ्याचं पैशात रूपांतर करायचं. आणि त्या कंपनीमध्ये अर्थात जॉईन व्हायला कोण आले? पाकिस्तान एका पायावर तयार झाला की मी येतो पण पैसे तुम्ही भरायचे, पण माझ्याकडे खायला पैसे नाही, तुम्हाला कुठले पैसे देऊ? अशी लोकं एक एक त्याच्या त्या कंपनीत साठ लोकांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं, त्यातले मला वाटतं आठ लोकं तयार झाले. त्याच्याच शेजारचा कॅनडा देश, त्यांनी याला विरोध केलाय. त्याचं कारण त्याचं पुढचं टार्गेट ट्रम्पचं कॅनडाच आहे. भाषणच करून ठेवलं होतं त्यांनी की माझ्याकडे पन्नास स्टेट्स आहेत अमेरिकेमध्ये, एकावन्न स्टेट कॅ कॅनडा. आता ग्रीनलँडवाल्यांना तेव्हा वाटलं असेल की आपला नंबर नाही लावला, पण कदाचित आता एकावन्न स्टेट GreenLand होईल आणि बावन्नावं स्टेट कॅनडा होईल. एक तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, ग्वाम नावाचं एक फिलिपिन्समध्ये बेट आहे. त्या ग्वाम बेटावरती अमेरिकन सैन्याने ताबा घेतलाय आणि त्या अमेरिकन सैन्याचा बेस तिथे आत्ता आतापर्यंत होता, आता मला वाटतं त्याला काढायला सांगितलं की काय. त्या बेटावरचा पिनकोड सुद्धा अमेरिकेतला होता. म्हणजे ग्वाम ग्वाममधलं पोस्टेज, जेव्हा पोस्ट चालायची, ईमेल नव्हती, तेव्हा लोकल पोस्टमध्ये ते अमेरिका ते ग्वाम जायचं, कॉल सुद्धा तिथनं लोकल व्हायचे. ग्वाममध्ये काम करणाऱ्या एका अमेरिकन लष्करी अधिकाऱ्यानेच मला ही माहिती दिली. असे सगळे प्रकार त्यांनी केले. आणि प्रत्यक्ष तुम्ही पाहिलं तर ग्रीनलँडची लोकसंख्या आहे पंचावन्न हजार, छप्पन हजार असेल, याहून जास्ती नाही. थंड प्रदेश आहे, फार मुलं होत नाहीत बहुतेक, आणि एकूण लहान प्रदेश आणि बर्फाच्छादित प्रदेश असल्यामुळे त्या प्रदेशाची लोकसंख्या पोसण्याची शक्ती पण कमी आहे. काही फळफळावर नाही, भाजी नाही, अगदी थोड्याशा याच्यात शेती होते, Denmark हून त्यांना वस्तू जातात. परंतु ट्रम्पकडे अमे अमेरिकेचे सैनिक जे Europe मध्ये आहेत, Europe च्या भूमीवर अमेरिकेने जे कॅम्प केलेले आहेत ते दीड कोट दीड लाख सैन्य आहे.
आणि त्यांनी सांगितलं की मी येऊन टाकेन. मग Europe ने काय केलं? युरोपियन देशांनी आपले सैनिक पाठवले हो. कुठे? आम्ही अमेरिकेशी लढू, वेळ पडेल तर अमेरि अमेरिकेशी आम्ही लढू. जर्मनीने काहीतरी पस्तीस सैनिक पाठवले. पस्तीस सैनिक काय अर्थ आहे का त्या वक्तव्यात? आणि ट्रम्पने डोळे वटारले, तो म्हणला पस्तीस सैनिक पाठवले, तुमच्यावरती टेरिफ लावतो, तुमच्यावरती कर लावतो. ते म्हणजे जाऊ दे, पस्तीस सैनिक आम्ही परत घेतो, म्हणजे त्यांचाही पगार एक्स्ट्रा द्यायला नको. अशी या युरोपियन देशांची वृत्ती झालेली आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही जर तुमचं संरक्षण स्वतः केलं नाही, तुम्ही जर ते याला इंग्लिशमध्ये आउटसोर्स म्हणतात, तसं जर तुम्ही केलं, जे त्यांनी केलंय, त्यांनी संरक्षण आउट आउटसोर्स कुठे केलं? अमेरिकेला केलं. कधीतरी ही वेळ येणार की ही म्हणजे तैनाती फौजेची ब्रिटिशांनी जी कल्पना काढली होती ना, जी वापरून त्यांनी भारतातली संस्थानं गिळंकृत केली, प्रचंड मोठी संस्थानं होती. ब्रिटिश सांगायचे आमची फौज तुमच्याकडे ठेवूया, आमच्याकडे बंदुका आणि तोफा आहेत, तुमच्याकडे नाही आहे, ते तुमचं संरक्षण करतील. हे संस्थानिक बोलले, त्याला बोलले असतील किंवा अंडर फोर्स त्यांच्याकडे ती तैनाती फौज ठेवली. आणि ती कशाला ठेवली तर दुसऱ्या संस्थानाशी लढताना ती फौज वापरायची. पण एक लक्षात घ्या हो, दुसरीकडे पण जर ब्रिटिश फौज असली तर हे लढायचे नाहीत एक दुसऱ्यांशी. असा सगळा हा तैनाती फौजेचा कार्यक्रम होता. आणि असं करून करून तुमच्या ज्या फौजा होत्या त्या सगळ्या निशस्त्र करून टाकल्या. निशस्त्र आणि निस्तत्व मराठ्यांच्या फौजा झाल्या, म्हणून ब्रिटिशांना सबंध देश गिळंकृत करता आला. आणि हीच कला गुलाबी चाचांनी पण ब्रिटिशांकडनं उचलली होती. सैन्य नकोच म्हणला, आम्हाला सैन्य नकोच आहे. जर गुलाबी चाचाचं चाललं असतं तर भारत लवकरच ब्रिटिश नाही तरी अमेरिकेची कॉलनी झाला असता. नशीब आपलं की त्याचं तसं चाललं नाही आणि आपण सैन्य बनवलं. दोन हजार चौदापासून तर सैन्य शक्तिशाली केलं. दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसनी भरपूर काळजी घेतली की सैन्याची शक्ती वाढू नये, सैन्याला आयातीत शस्त्रास्त्र द्यायची नाही, सैन्याला ट्रेनिंग चांगलं द्यायचं नाही, सैन्य सशक्त ठेवायचं नाही. कारण शत्रू कोण तर पाकिस्तान. पाकिस्तानला आपण सहज मारू. अहो तुमचा खरा शत्रू चीन आहे, त्या चीनला तोंड देण्यावर समर्थ सैन्य तुमच्याकडे असायलाच हवं. चौदा नंतर सगळा मनू पालटला आणि आपण बघितलंय की आता आपलं सैन्य किती सशक्त झालेलं आहे. आता एकदा आपल्या राज्यकर्त्यांची भूमिका सशक्त झाली, आता आहे त्यापेक्षा जास्त सशक्त, त्यानंतर हे सैन्य वापरून आपले सगळे गेलेले भूभाग आपल्याला परत मिळवता येतील. सध्या सुद्धा Europe बद्दल म्हटलं जातं की Europe ची स्वतःची लोकसंख्या अमेरिकेच्या लोकसंख्येपेक्षा दीडपट आहे. उद्या ठरवलं सगळ्या Europe ने तर काय अमेरिकेला हरवता येणार नाही का? पण वृत्ती नाही, लढाऊ वृत्ती नाही. युरोपियन नेते आता खाऊन पिऊन मस्त तुस्त माजलेले आहेत, त्यांना लढायचं नाहीये, त्यांना सगळं आपलं सुशेगात जीवनशैली करायची आहे. बरं, गेला त्याच्यात बळी तर GreenLandचा गेला, म्हणजे काय Denmarkचा गेला, माझं काय गेलं त्याच्यामध्ये? अशी फोडा आणि झोडा ही ब्रिटिश नीती आहे, ती पण ट्रम्प वापरतायत. आणि ट्रम्प हे सगळं का करतायत? दोन कारण आहे. GreenLandमध्ये बर्फाच्या खाली काय दडलंय याचा सर्वे ऑलरेडी झालेला आहे. रेअर अर्थ मिनरल ज्याला म्हणतात, म्हणजे जी विशिष्ट खनिजे असतात, जी सध्या विमानापासनं मोबाईलपासनं सगळ्यात त्या विशिष्ट खनिजांचे कंपाऊंड्स किंवा संयुग लागतात, तशा रेअर अर्थचे प्रचंड साठे ग्रीनलँडमध्ये आहेत. गॅस आणि तेलसुद्धा तिथे आहे. आणि तिसरं एक कारण आहे, आर्क्टिक महासागर ग्लोबल वॉर्मिंगमुळे हळूहळू डीफ्रीज होतोय. डीप फ्रीज नाही, डीफ्रीज म्हणजे तिथलं हिम वितळत आहे. ते वितळलं की तिथे नौकानयन करता येईल. त्या नौकानयनाने अमेरिका आणि Europe मधलं अंतर कमी होतं, पैसे कमी लागतात आणि तसं घडलं तर ते सगळे मार्ग ग्रीनलँडच्या दक्षिण आणि उत्तरेकडनं जातात. त्यामुळे तिथे जे शक्ती घेऊन बसेल त्याला संपूर्ण याच्यावरती कंट्रोल करता येईल. आता या अमेरिकेच्या भूमिकेला विरोध तर कोणी करतच नाही Europe मध्ये. फ्रान्सने केला विरोध, पण तो काही चालला नाही फारसा, कारण फ्रान्स हा एकच Europe आतला देश आहे ज्याच्याकडे अजून तरी चांगली शस्त्रास्त्र, कारण ते शस्त्रास्त्र मॅन्युफॅक्चर करतात आणि ते विकून पैसे कमवतात. त्यामुळे राफेल आपल्याला माहिती आहे, राफेल आहे, सबमरीन्स ते चांगल्या बनवतात, विमानं तर चांगलीच आहेत, त्यांची एअरबस आहे, तसे राफेल त्यांनी बनवलेलंच आहे. तर फ्रान्सनी थोडा विरोध करून पाहिला, पण तो काही फारसा चालला नाही, कारण त्याला बाकीच्यांनी साथ दिली नाही. जर्मनी फक्त लिओपोल्ड नावाचा टँक बनवतं आणि machine pistol, German machine pistol ही जगातली सर्वोत्कृष्ट मानली जातात. हेकलर आणि कॉक्सचं मशीन पिस्टोल फाईव्ह हे मॉडेल जगातल्या सगळ्या पोलीस आणि सैन्य दलाच्या आवडीचं मॉडेल आहे. परंतु याच्याशिवाय लढायला सैनिक लागतात आणि वृत्ती लढावी लागते, ती Europe कडे नाही. त्यामुळे Europe चा पतन आणि पाडावा निश्चित आहे. Europe ने एक मात्र केलंय, ते म्हणले आता अमेरिकेशी व्यापारी संबंध ठेवायचे. Denmark ने काय केलं माहितीये का? ट्रम्पची अशी लक्षणं पाहिल्यानंतर पेन्शन फंड नावाची एक गोष्ट असते. पेन्शन फंड म्हणजे काय असतं? युरोपियन देश आपल्या नागरिकांना जो पेन्शन देतात ते द्यायचे कुठनं? तर लोकांकडनं थोडे पैसे गोळा करायचे, त्याच्यात सरकार पैसे घालतं आणि ती एक पैशाचा मोठा स्रोत तयार झालेला असतो, मोठं कॅपिटल तयार झालेलं असतं, ते कुठेतरी इन्व्हेस्ट करायचं आणि त्याच्या व्याजावर हे दिवस काढायचे असतात. पण पेन्शन फंड कुठे इन्व्हेस्ट करायचं याला खूप कडक नियम असतात, कारण हे जर बुडलं तर लोकांना पेन्शनच देता येणार नाही, म्हणजे लोक हत्यारं घेऊन तुमच्या मागे लागतील, त्यामुळे तसं होऊ देत नाही. तर पेन्शन फंडनी सांगितलंय अमेरिकेमध्ये रिटर्न्स फार कमी आहेत, दोन टक्के तीन टक्के रिटर्न आहे, आम्ही सगळे पेन्शन फंड दुसऱ्या देशात हलवतोय आणि Europe आतल्या देशात नाही, कारण Europe ला विकस लागेल. कुठे हलवत आहेत माहिती आहे? भारतामध्ये. भारतामध्ये प्रचंड प्रमाणावरती परदेशी परकीय निधी, युरो किंवा डॉलर किंवा वेगळ्या वेगळ्या ह्याच्या भारतात तो सगळा येऊ घातलाय आणि हा निधी आपण त्यांना दहा ते बारा टक्क्यापर्यंत परतावा देण्याची घोषणा केलेली आहे. तो परतावा आपण कसा देऊ? हा निधी वापरून आपण आपले सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पूर्ण करू आणि भारतीय अर्थव्यवस्थेचं भविष्य उज्ज्वल आहे. ते चीनकडे जाऊ शकले असते, पण चीन म्हणजे काय, ती गोष्ट ऐकली होती की नाही, आत जाणाऱ्याची पावलं दिसतात, बाहेर येणाऱ्याची पावलं दिसत नाही. चीनकडे एकदा पैसे गेले की गेले, तुमच्याकडे ते परत कधी म्हणून यायचे नाही. त्यांनाही माहिती आहे चीनवरती कोणाचाही विश्वास नाही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आतापर्यंतच्या वर्तणुकीचा विश्वास इतका लोकांच्या मनात चांगला झालेला आहे की लोक अर्थातच हे करतील.
आणि हे केल्यानंतर आपल्याकडे पेन्शन फंडचा पैसा येतोय, परकीय गुंतवणूक आणि ही गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये येत नाही आहे. ही गुंतवणूक आल्यानंतर भारत सरकार ती वेगळ्या वेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये वितरित करेल. त्यामुळे आपले रस्ते, आपली बंदरं, आपले विमानतळ आणि इतर काही गोष्टी आपण ज्या करतोय, कारखाने वगैरे, इतकंच थांबलेलं नाही आहे. Europe मध्ये एअरबसनी भारतामध्ये ऑलरेडी मेंटेनन्स वर्कशॉप हैदराबादला सुरू केलेलं आहे. अनेक कंपन्या Europe मधल्या भारतामध्ये आता कंपन्या काढायच्या, त्यांची मॅन्युफॅक्चरिंग युनिट काढायचं, भारतीय लोकांना ट्रेनिंग द्यायचं, कारण भारतीय लोक उत्कृष्ट टेक्निशियन आणि इंजिनियर्स आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे. त्यांना ट्रेनिंग द्यायचं. आणि का भारतात करायचं, तर Europe च्या एक चतुर्थांश किमतीमध्ये भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतायत. आपल्या अर्थव्यवस्थेला उज्ज्वल काळ आहे. तो बैल चिनी मातीच्या दुक भांड्याच्या दुकानात गेलेला असू दे, त्याचा आपल्याला काय फायदा किंवा तोटा होतोय तेही आपल्यापर्यंत पोचवायचं होतं, म्हणून हा खटाटोप केला. अजून काय होतंय त्याची माहिती आली की पुढे मी पुरवणारच आहे. तोपर्यंत मला आता रजा द्यावी. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या Hindusthan Post चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.